एवढा तर विकी कौशलनी पण नाही केलंय.
ओके आहे ना सगळं? नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज जन्माष्टमी आहे, कृष्ण जन्म आहे, सर्वांना त्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर ब्लॉगच्या सुरुवातीला आपण बघूया काल रविवारी संध्याकाळी आपल्या समोरचा म्हणजे मेन रोडच्या अपोजिट साईडला जो गणेशोत्सव मंडळ आहे त्यांच्या मूर्तीचं आगमन झालं. तर खूप त्यांनी धमाल केली. आपण तो ते चित्र आधी आपण बघूया.
मंडळी, गेल्या भागात पाहिल्याप्रमाणे शनिवारच्या दिवशी दिवसभर काम केल्यानंतर रात्री आम्ही जागरण केलं नाही, पण डेकोरेशन कमी वेळेत पूर्ण कसं करावं, यापुढचं डेकोरेशन कसं करता येईल यासाठी चर्चा करण्यासाठी आम्ही जमलो आणि मंडळाच्या कार्यकारिणीची एक छोटीशी बैठक सुद्धा झाली. मंडळी, रविवारचा दिवस आहे, अजून माझं ऑफिसचं काम चालू आहे, पण मुलं आलेली विचारायला, लहान लहान मुलं की काय काम करायचं, तर त्यांना आपल्या बाप्पाची जी गाडी आहे ज्याने आपण मूर्ती आणतो ते स्वच्छ करायला सांगितलं. भरपूर दिवस त्याचं अडगळीत होती, त्याच्यावरती गोष्टी पडलेल्या होत्या, तर आता ती मुलं साफ करतायत. रविवार असला की शाळांना सुट्टी आणि शाळांना सुट्टी म्हणजे सगळी लहान मुलं मंडपामध्ये. बोलो गणपती बाप्पा. गणेशोत्सव आणि लहान मुलं हे एक वेगळंच समीकरण आहे. आपल्या लहानपणी सुद्धा सर्वात जास्त आनंद आपल्याला गणेशोत्सवातच आलेला आहे आणि मी तर म्हणेन गणेशोत्सवाचा सर्वात जास्त आनंद ही लहान मुलंच उठवतात. लहानपण डेगा देवा ते म्हणतात ते खरंच आहे. ओके ना सर? बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर म्हणजे अशा प्रकारे आपण बेसिक स्ट्रक्चर रेडी केलेलं आहे आणि डिस्कशन करून कुठे काय आता अटॅच करायचं आहे ह्याच्यात हे सुद्धा आपलं ठरलेलं आहे. आता वेळ आहे हे सगळं सोडायची. टेम्पररी फिक्स केलं आहे, हे या कपड्याच्या फ्रिक्शनमध्ये अडकलेले आहेत अर्धे हे गोष्टी, आणि आता फक्त मॉकअप करण्यासाठी इथे आपण याला स्टेपलर मारलेत. स्टेपलर उघडून आता हे पॅनल्स वेगळे करून आपल्याला आता खाली काम करायला घ्यायचं आहे. बस बस मशीन लाव रे अन्वय, हे साईडला ठेवा आता, याचं झालं ना. इथेच
हे उलट मी तर बोलतोय हे असं ना अजून इकडे तर अजून मजबूत होईल हे.
याच्यात जे फ्लॅट पीसेस आहेत, जिथे काय लाकूड आपल्याला लावायचं नाही, प्लायवूड लावायचं नाही आहे, तशा पीसेसमध्ये आपल्याला कपडा लावायचा आहे. कपडा म्हणजे आम्ही जुन्या चादरी वगैरे घेतो. सो ह्या खेचून लावून मग त्याच्यावरती कागद चिटकवतो. अरे परफेक्ट वाटतंय ते. खेचून बघ फक्त. हाईटला हाईटला मॅच कर. विड्थला होत आहे I guess. हा परफेक्ट. मग तो त्याच्यासाठी राहू दे. आता दुसरा कट कर. मग दुसऱ्याच्या पट्ट्या कट कर डायरेक्ट. I think लागेल अजून एक. काय बोलतो? अजून लागेल. सांगून ठेव, ग्रुपमध्ये टाक रे अन्वय. पुराना चद्दर चाहिए.
तो ये साइज वापस काटना है अपने को अभी.
अभी सोचो तुम लोग उधर मैगी बना के खाते रहते थे अभी ये टाइम पे
अबे लेकिन ये क्या अच्छा हुआ, वरना ये सब काम नहीं होता.
ना.
फिर नाश्ता नहीं.
तो स्नॅक्स टाइम हो गया. चाय आ गया, वडापाव आ गया. तू तू खातो ना वडापाव?
रोटीला निकाल.
हे काढ ते कप मध्ये. कोणाला येतं हे? आणि पाच हे कप मोजून दिलेत का रे आपल्याला?
आपल्याला तेवढं कापून टाकायचं सुमेध वरतून. एवढंच पाहिजे दहा इंच फक्त.
हेच मारायचं ना फक्त, आतमध्ये मारणार आहे आपण.
तर म्हणजे आजच्या भागात एवढंच. रविवारच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत लहान मुलांनी धुडगूस घातला मंडपामध्ये, भरपूर धमाल केली आणि आम्हालाही मजा वाटते जेव्हा आमच्यासोबत अशी लहान मुलं येऊन मजा करतात आणि आमचंही थोडं मनोरंजन होतं त्यांच्यासोबत.
हा, अरे चलेगा रे. हा, स्टेप मारो.
तर भेटूया पुढच्या भागामध्ये.
मस्त.
तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि आपण या व्लॉगची सांगता करतोय या मुलांच्या या अजब परफॉर्मन्सनी.
अरे ऐसा नहीं, ये ये नहीं चलेगा. ये क्या? हम्म, हम्म,
नको, तो करणार नाही. करेल करेल. अगो बाय. वा.
क्या बात है. हम्म.
एवढा तर विकी कौशलनी पण नाही केलंय.
नाही करणार तो. ए, स्टेप मार, स्टेप मार, स्टेप मार.
स्टेप मार ना ए.
हा, नहीं नहीं, चलेगा चलेगा. हा.
बस बस.